लक्षात ठेवा, तुमची आई फार मोठं तुमच्यासाठी एक टेक्निक आहे, ज्या अल्लाउद्दीनचा चिराग आहे मग सांगतोय, आईशी कधी खोटं बोलायचं नाही. आणि सगळ्यात दुसऱ्या महत्वाचा पॉईंट सांगतो, जीवनाच्या अंगणाची आई तू तुळस ग, आयुष्याच्या मंदिराचा आई तू कळस ग. मला सांगा मातानो, अंगणामध्ये तुमच्या तुळस आहे का? कुणा कुणाच्या अंगणामध्ये तुळस आहे? पहिल्यांदा हात वर करा. छान. जर नसेल आजच्या आज घरी तुळस जाऊन लावा. तुळशीच्या पाठीमागचं सायंटिफिक रिझन तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक जुनी माणसं हुशार होती बघा. तुम्ही आठवा दादानो, आपल्या लहानपणी तुळशीच्या अंगणाच्या मध्ये तुळस असायची. कुठलाही पाहुणा आला पहिल्यांदा अंगणामध्ये बसवलं जायचं, त्याला पाणी दिलं जायचं, चहा दिला जायचा आणि मगच घरामध्ये घेतलं जायचं. कारण त्या माणसांना माहीत होतं की माणूस तुळशीच्या सानिध्यामध्ये आला की 100% ऍक्टिव्ह होतोय. याचं कारण आहे तुळस ही एक एकमेव वनस्पती आहे जगाच्या पाठीवर जी ओझान वायू सोडते आणि त्या ओझान वायू तो जो आहे तो या ब्रह्मांडाचा स्तर बॅलन्स करतो. पूर्वीच्या माणसांना माहीत होतं जर हा ओझान वायू आपला स्तर बॅलन्स करू शकतो तर तो माणसांना का बॅलन्स करणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे पूर्वीची माऊली उठली की पहिल्यांदा तुळशीला प्रदक्षिणा घालायची आणि मग त्या स्वयंपाकाला लागायची. त्यामुळं तो स्वयंपाक अगदी छान सुंदर असा व्हायचा, माणसं खायची. आणि या तुळशीपाकचं रिझन सांगतो तुम्हाला. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, अध्यात्म आणि विज्ञान याची सांगड घालून जर आपण चाललो तर आयुष्य आपलं सुंदर होणार आहे, लक्षात ठेवा. या तुळशीचं फार महत्व सांगतो. तुम्ही कधी इथं विठ्ठलाची वारी कोण कोण करतं मला सांगा. छान, तरुण पोरं पण करतंय. आता विठ्ठलाची वारी का करायची? कारण माहित आहे कोणाला? नाही. शेजारी जातोय, रंगी जात्या म्हणून चिंगी जात्या, सदा जातोय म्हणून महादा जातोय. वारीला विठ्ठलाच्या का जायचं? मी तुम्हाला सांगतो, देवाला जाऊ नका म्हणून तुम्हाला मी अजिबात सांगितलेलं नाही, पण अध्यात्म आणि विज्ञान याची सांगड घातल्याशिवाय आपलं आयुष्य सुंदर होत नाही, लक्षात ठेवा. बघा, तुम्हाला काही प्रश्न विचारतो. आपल्या बारक्यापणी किंवा याच्या अगोदर जी पंढरपूरच्या वाऱ्या जायच्या, त्या वारीला जाणाऱ्या माणसाचं वय साधारणतः किती होतं? 50 वर्षाच्या वरची सर्व जात होती, बरोबर आहे? हे आत्ताची पिढी तरुण जायला लागली. मला सांगा, लाखो लोक तिथे जातात. तुम्ही आजपर्यंत एकदा तरी ऐकलंय का की पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या माणसाला अटॅक आलेला आहे? एकदा तरी ऐकलंय की एखाद्या माणसाला लकवा मारलेला आहे? पुन्हा एकदा रिसर्च करा, पुन्हा आठवा बघा. मी तुम्हाला अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून सांगणार आहे. ते हे तुळशीसाठी तुम्हाला सांगतोय, तुळस तुमच्या आयुष्यामध्ये का महत्वाची आहे? मला सांगा, विठ्ठलाला तुळशीचे हार का घातले जातात?
हे घालतोय म्हणून आपण घालायचं एवढंच माहित आहे. तो पंढरपूरच्या वारीला चाललाय म्हणून आपण जायचं. विठ्ठल त्या पंढरपूरमध्ये कशासाठी आला हे कुणाला माहित आहे का? नाही. फक्त विठ्ठलाला गेलं की आपलं दुःख हारतं, विठ्ठलाला गेलं की विठ्ठल मागल तो देतो, असा तुमचा गैरसमज आहे. लक्षात ठेवा, या विठ्ठलाला जाण्याच्या अगोदर किंवा या विठ्ठलाची वारी करण्याच्या अगोदर तुम्हाला त्याचं सायंटिफिक रिझन सांगतो. पूर्वीची माणसं हुशार होती. बघा, ज्यावेळेस आपल्या पेरण्या व्हायच्या त्यावेळी प्रत्येक घरातला म्हातारा माणूस पंढरीच्या वारीला जायचा. पंढरीच्या वारीला जात असताना तो अनवाणी पायानं जायचा, मुखात विठ्ठल हा शब्द म्हणायचा, हातामध्ये एखादी त्या टाळ असायचा आणि डोक्यावरती तुळशीची कुंडी असायची. बघा, तुम्ही कधी सुद्धा विचार केला नाही. मी तुम्हाला शास्त्रीय कारण सांगतोय. हे जाण्यापाठीमागचं, करण्यापाठीमागचं. पूर्वीची लोक हुशार होती. पेरणीची कापण संपली, वातावरण बदलायचं, माणसं आजारी पडण्याची शक्यता असायची. आणि खास करून घरातली म्हातारी माणसं ज्यावेळी अनवाणी पाण्यानं चालत चालत जायची, त्यांच्या पायाचं अक्युपंक्चर होत होतं. मुखामध्ये विठ्ठल, विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये ताकद आहे का नाही मला माहित नाही, पण विठ्ठल शब्दामध्ये दादानो फार मोठी ताकद आहे, फार मोठी शक्ती आहे. याचा रिसर्च विदेशानं केलेला आहे की विठ्ठल मुखातून शब्द काढल्यानंतर तुमच्या हृदयाचे ठोके नॉर्मल होतात. मी म्हणतो नाही, गुगलला सर्च मारा, मी म्हणतो म्हणून मान्य करू नका, युट्यूबला सर्च मारा. विदेशी लोकांना सर्च केलं त्यांना आश्चर्य वाटलं, लाखो लोक इथे येत आहेत. आता लाखो लोक येतात, एकाच ठिकाणी जमतात, त्यांना त्रास कसा होत नाही, कुणाला अटॅक काय येत नाही. त्यांनी ज्यावेळी रिसर्च केला त्यांच्या लक्षात आलं याच्या पाठीमागचं विज्ञान. पूर्वीची माणसं हुशार होती, पायाचं ॲक्युपंक्चर होत होतं, मुखातून विठ्ठल नाम निघत होतं. विठ्ठल शब्दामध्ये काय जादू सांगतो तुम्हाला. वी म्हणताना आपले दोन्ही ओठ एकत्र येतात, ठ म्हणताना आपली जीभ टाळूवरती धडकते, ल म्हणताना आपली जीभ दातावरती धडकते, आणि अ विठ्ठ अ ल, अ म्हणताना घशातून स्वर येतो, तुमच्या तोंडाचा टोटली व्यायाम होतो. टाळ्या वाजवल्यानंतर तुम्हाला जसं मगाशी सांगितलं 72,000 नसा मोकळ्या होतात, टोटली शरीराचा व्यायाम होतो. आणि एक वर्षासाठी माणूस जाऊन आला 15 दिवस, एक वर्षासाठी तो निरोगी जीवन जगतो. हे पूर्वीच्या लोकांना माहित होतं. आणि त्यातून जर एखाद्याला काही त्रास असेल, कुणाला दमा असेल, कुणाला खोकला असेल, त्या माणसाला कंटिन्यू बॅलन्स ठेवण्यासाठी प्रत्येकाच्या डोईवरती तुळस दिली जायची. आपलं पंढरपूरचं मंदिर छोटं आहे, लाखो लोक आल्यानंतर कदाचित तिथं एखाद्याचा ऑक्सिजन कमी पडू शकतो, कदाचित एखाद्याला ऑक्सिजनचा त्रास होऊ शकतो, पण प्रत्येक भाविकाच्या हातामध्ये तुळशीची माळ दिली गेली की त्या माळेमुळं तिथलं वातावरण ऍक्टिव्ह राहतं. लक्षात ठेवा, याच्या पाठीमागचं सायंटिफिक कारण हे आहे. आणि विठ्ठलाचं मंदिर, विठ्ठल त्या ठिकाणी आला कशासाठी हे तुम्ही बघा. आता फक्त विठ्ठलाला जायचं म्हणजे फॅशन म्हणून मुलं जातात, सेल्फी काढायचा, I am going way on Pandharpur. लक्षात ठेवा, तुम्हाला पंढरपूरला विठ्ठलाला भेटायला जायची गरज नाही, विठ्ठलाला तुम्ही इथं बोलवू शकता एका मिनिटामध्ये. फक्त तुम्ही अभ्यास केला नाही. विठ्ठल तुम्हाला वाटतं गेलं की पावतो, पण विठ्ठल तिथं का आला हे तुम्हाला माहिती आहे? विठ्ठलाला कुणी बोलवलं?
कुणी ज्ञानी पंडित एक लय भारी वागणारा माणूस अजिबात नाही, लक्षात ठेवा. एक वाया गेलेलं पोरग होतं, आई बापाचं एकुलते एक पोरग वाया जातं लाडानं, वाया गेलं. आई बापाला वाटलं लग्न केलं की सुधरल, लगीन केलं तर पाकच बिघडलं. जी बायको सांगल, काही जरी बाप म्हणलं की बायकोला म्हणायचं हुई ग काय करू, अशा परिस्थितीमध्ये ते पोरग पाक बिघडून गेलं. आई वडिलांना पश्चाताप झाला. एवढंच काय, ते बायकोच ऐकून ते आई वडिलांना मारायला पण लागले. लक्षात ठेवा, मी तुम्हाला काय सांगतोय, देवाला आणण्यासाठी तुम्ही अभ्यास करायची गरज नाही, तुम्ही ग्रंथ पुराण वाचायची गरज नाही. हा पुरावा तुम्हाला मी देणार आहे. त्या पोरानं बायकोचं ऐकून डायरेक्ट आई बापाला घरातनच बाहेर काढून टाकलं मारून. हे सामान घ्या, कुठं जाय तिकडे जावा. आणि काही दिवसानं गावातले लोक नावं ठेवायला लागल्यावर ना, लोक म्हणली तुला पाप लागल. बायकोला म्हणलं होई ग काय करू, लोक म्हणतात मला पाप लागल, आई बापाला बाहेर काढलंय. बायको म्हणली काळजी कशाला करताय, जावा काशीला, एकदा काशीला जावा, मस्तपैकी डुबकी मारून या, तुमचं सगळं पाप धुवून जाईल. त्याला विचार पटला, मस्तपैकी जेवण बिवण बनवून घेतलं आणि काशीला निघालं. वाटत जंगल लागलं होतं, रस्ता चुकला, एक झोपडी दिसली त्याला. त्या झोपडीमध्ये एक साधू महाराज मस्तपैकी तपश्चर्या करत बसले होते. ते साधू महाराज जवळ गेलं आणि म्हणलं, महाराज इकडे काशीला जायचा रस्ता कुठला आहे? ते महाराज म्हणले मला काही माहित नाही बाबा. अहो तुम्ही ऋषी, तुम्ही मुनी आणि तुम्हाला काशीला जायचा रस्ता माहित नाही? तो साधू म्हणला खरंच मला माहित नाही. तो म्हणला येडं साधू आहे म्हणला, तुमच्या आयुष्यात साधू म्हणून काही उपयोग नाही. असं म्हणून तो जाऊ लागला. इतक्या त्याला पाठीमागं पंजनाचा आणि हातातल्या काकणाचा आवाज येऊ लागला. त्यानं मागं बघितलं तर तीन बायका हातामध्ये पाणी घेऊन ती झोपडी पाण्यानं स्वच्छ धुत होत्या. त्याला आश्चर्य वाटलं, आता तर कोणच नव्हतं, एकदम तीन बायका कुठून आल्या? परत माघारी आला, त्या बायकांना विचारलं, अहो देवीने तुम्ही कोण आहात, आता तर दिसला नाही, एकदम कुठून आला? त्यावेळेस त्या बायका म्हणल्या, आम्ही तीन नद्या आहोत, गंगा, जमुना आणि सरस्वती. या महाराजांनी, या साधूंनी आई वडिलांची सेवा करून या झोपडीचा स्वर्ग केला होता. बघा तुम्हाला काय सांगतोय, त्या नद्या म्हणतात या साधू महाराजांना आई वडिलांचा सेवा करून या झोपडीचा स्वर्ग केला होता, पण तुझ्यासारख्या आई वडिलांना घरातून बाहेर काढणाऱ्या पापी माणसाचं पाय या झोपडीला लागलं आणि ही झोपडी अपवित्र झाली, म्हणून आम्ही ही झोपडी धुवायला लागलोय. त्या पोराला क्षणात कळालं, आपली चूक कळाली. जर आयुष्याला स्वर्ग बनवायचा असेल तर कुठं काशीला जायची गरज नाही, या माणस आई वडिलाची सेवा केली पाहिजे. ते पोरगं पळत पळत घरी गेलं, आणलेलं सामान तिथंच टाकलं आणि आई वडिलाच्या शोधामध्ये गेलं. प्रत्येक गावामध्ये विचारायचं, माझे आई वडील दिसले का, वर्णन सांगायचं. कोणतरी म्हणायचं हो बाबा आठवड्यापूर्वी असं म्हातारी आलतं, जेवायला अन्न नव्हतं, मागून खात होते. पोराला वाईट वाटलं, रडत रडत पोरगं आई वडिलांना शोधत शोधत गेलं आणि ते चंद्रभागेच्या तीरी गेलं. त्याला तिथं आई वडील दिसलं. आई वडिलांना कडकडून मिठी मारली, माफी मागितली आणि म्हणलं उरलेलं माझं आयुष्य फक्त आई बाबा तुमच्या सेवेमध्ये, आणि त्या ठिकाणी सेवेमध्ये लीन झालं.
एवढं लीन झालं की वरती देवाला सुद्धा कळालं, एक असं पोरग आहे कदाचित देव होऊ शकतं, ते आई वडिलांची सेवा एवढं करतंय. देव लगेच खाली भेटायला आले. देव पण आगाव असतात, लक्षात ठेवा, आपल्या कोणाला देव बनवून देत नाहीत. लगेच पटकन खाली आले. त्याला वाटलं देवाला बघितले, देव म्हणले हे बाबा, आई वडील दोन्ही मांडीवरती झोपले होते, समोर देव गेले उभा राहिले. हे म्हणले पुंडलिका, मी तर आलोय बघ तुझ्या भेटीला. आपल्या समोर देव आले, आपण काय म्हणलं असतं लगेच, बरं झालं आलास, एक बंगला, एक गाडी, एक कार, पट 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 दे. पोरगा म्हणलं मला वेळ नाही, माझे आई वडील झोपलेले, त्यांची झोप पूर्ण झाल्यावर बघू. अरे तो म्हणला मी साक्षात स्वर्गातून देव आलाय तुला भेटण्यासाठी, मला वेळ नाही आणि लय तुला गडबड असेल, एक बाजूला ईट होती फेकून दिली, त्या विटेवरती उभा राहा. आई वडिलाची झोप पूर्ण झाली, पोरग देवाजवळ गेलं, देवाला माफी मागितली, देवा माफी मागतो, काय करणार, तर तुमच्यापेक्षा मला आई वडिलांची झोप फार महत्वाची होती. देव म्हणले यासाठीच मी तुला भेटीसाठी या ठिकाणी आलोय, बोल तुला काय पाहिजे. जर देवानं आपल्याला असं मागितलं, आपण काय मागितलं असतं? लक्षात ठेवा, पुंडलिक म्हणतो देवा मला काही नको, जर द्यायचंच असेल तर तुम्ही या ठिकाणी कायमस्वरूपी वास्तव्य करा आणि जो कोणी माणूस आई वडिलाची सेवा करणारा माणूस या ठिकाणी येईल त्याला भरभरून आशीर्वाद द्या, त्याला जे पाहिजे ते द्या, पण तुम्ही जो आई वडिलांची सेवा करतो त्याला कधीही काही कमी पडून देऊ नका. याची काळजी घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी वास्तव्य करा. लक्षात ठेवा, 28 युगे, एक दिवस नाही, 28 युगे देव त्या ठिकाणी थांबला त्या भक्त पुंडलिकाच्यासाठी. तो कोणी तत्ववेत्ता नव्हता, त्यानं कधी ग्रंथ वाचलेला नव्हतं, त्यानं काहीच पुण्यकर्म केलेलं नव्हतं, त्याच्यासाठी देवाला फक्त आई वडिलाची सेवा केली म्हणून तुम्हाला सांगतो, भक्त पुंडलिक सांगून गेला तत्वज्ञानालय मोठं, अरे कुठली काशी कुठली मथुरा, चार धाम ही छोट, आई बापाच्या सेवेसारखं जगी पुण्य ना कुठं, जगी पुण्य ना कुठं.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट. मृदंगाचा नाद घाली मज साद, मृदंगाचा नाद गाली मज साद, पडता तो कानी चिपळ्यांचा ताल बोल.